नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे महाट्रान्सको कंपनीमार्फत जी आहे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये I T I electrician झालेल्या उमेदवारासाठी ही Apprentice ची भरती निघालेली आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या जर बघितली तर सदोतीस आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता दहावी पास तसेच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून दोन वर्षाचा I T I इलेक्ट्रिशियनचा कोर्स त्यांनी उत्तीर्ण केलेला असणे गरजेचं आहे. यासाठी उमेदवारांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने दिनांक अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या दरम्यान ऑनलाईन अर्ज सादर करणे गरजेचं आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट I D त्यांनी दिलेला आहे E zero nine two zero two seven triple zero seventy three. या कोडवरती सर्च करून तुम्हाला अप्लाय करणे गरजेचं आहे. यासाठी अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या तीन ते चार दिवसाच्या कालावधीमध्ये जे उमेदवार अर्ज करतील त्यांचेच अर्ज विचारात घेतले जाणार आहे. याआधी किंवा यानंतर केलेले अर्ज विचारात केले घेतले जाणार नाही. आता यामध्ये जे आहे आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या उमेदवारांनी जे आहे ऑनलाईन अर्जामध्ये जेव्हा तुम्ही अर्ज करता तर तेव्हा तुमच्या प्रोफाईलवरती जे काही तुमचं कास्ट सर्टिफिकेट आहे, जे काही तुमचं प्रोफाईल आहे हे पूर्ण करणे गरजेचं आहे. यामध्ये येथे दिलेलं आहे की Jalgaon जिल्ह्यातील दोनशे वीस के व्ही किंवा एकशे बत्तीस के व्ही जे काही उपकेंद्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला Apprentice करण्याची संधी दिली जाईल. आता वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. मुद्दा क्रमांक आठ अत्यंत महत्त्वाचा आहे. सदर सदरील प्रक्रियेमध्ये केवळ Jalgaon जिल्ह्यातील उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल, त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करू नये. आणि यामध्ये सांगितलं आहे की जे काही उमेदवार I T I झालेले आहे, जर त्यांनी एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये पुढील शिक्षणासाठी जर अर्ज केला असेल किंवा जॉईनिंग झाली असेल, म्हणजे अभ्यासक्रमात प्रवेश घेतलेला असेल तर असे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकत नाही. कारण Apprentice आणि शिक्षण दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही एकच एका वेळी करू शकता. त्यामुळे जर असे काही उमेदवार त्यांना आढळले तर त्यांची नोंदणी जी आहे हे रद्द केली जाऊ शकते. तर अशा प्रकारे जे आहे एका वर्षाच्या कालावधीसाठी ही Apprentice ची भरती निघालेली आहे. खाली डिस्क्रिप्शनला मी आर्टिकलची लिंक देत आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. यासाठीची अप्लाय लिंक उद्याला अवेलेबल करून दिली जाईल, तेथे तुम्ही उद्यापासून अर्ज करू शकता. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे, तर त्यासाठी जरूर अप्लाय करा जे काही इच्छुक आणि एलिजिबल असतील अशा उमेदवारांनी. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.